ग्रामपंचायतचे आजपासून काम बंद आंदोलन सुरू. अखिल भारतीय सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील यांची माहिती. ग्रामपंचायत प्रशासकीय सुधारणा व सरपंच सदस्यांचं मानधन थकबाकी देऊन त्यात भरीव वाढ करावी, ग्रामसेवकांच्या कामाचं ओझं कमी करावं, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका कर्मचाऱ्याप्रमाणे शासकीय दर्जा देऊन द्यावा, संगणक परिचालकाचा समावेश ग्रामपंचायतच्या आकृतीबंधात करावा, ग्रामरोजगार सेवकांना पूर्ण वेळ नेमणूक देऊन ठराविक मानधन द्यावे इत्यादी मागण्यांसाठी आजपासून ग्रामपंचायतमध्ये बेमुदत कामबंद आंदोलन सुरू झालं असून महाराष्ट्रातील बहुतांश ग्रामपंचायतीत काम बंद आहे. या बंदमध्ये ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामरोजगार सेवक, संगणक कर्मचारी, ग्रामपंचायतचे शिपाई व इतर कर्मचाऱ्यांचा संपामध्ये सहभाग असून महाराष्ट्रातील शासकीय योजनांचा बोजवारा उडणारा असल्याने सरकारने या विविध मागण्यांकडे तातडीने लक्ष देऊन सर्व मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी करण्यात आली असून शासनाने या बाबींकडे गांभीर्याने व तातडीने लक्ष न दिल्यास 28 ऑगस्ट रोजी मुंबई येथे धरणे आंदोलन होणार असल्याची माहिती अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली आहे.
ग्रामीण महाराष्ट्र आणि गावखेड्यांच्या विकासामध्ये अनमोल असे योगदान देणारे ग्रामपंचायत चालवणारे सर्वच घटक सध्या अस्वस्थ आहेत. ग्रामपंचायतचे कर्मचारी, ग्रामपंचायतचे कॉम्प्युटर ऑपरेटर, ग्रामपंचायतचे ग्राम रोजगार सेवक या कर्मचाऱ्यांना त्यांना त्यांच्या कष्टाचा मोबदला मिळत नाही. त्याचबरोबर सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक बंधू भगिनींना त्यांना त्यांचा मानसन्मान मिळत नाही आणि त्यामुळे पंचायत राज विकास मंच, अखिल भारतीय सरपंच परिषद यांच्या पुढाकाराने आजपासून राज्यामध्ये सर्व ग्रामपंचायतीमध्ये बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्राम रोजगार सेवक व संगणक परिचालक यांच्या संयुक्त विद्यमाने होत असून ते बहुतांश राज्यामध्ये ग्रामपंचायती बंद आहेत. या यशस्वी बंदबद्दल सर्व घटकांचे आभार, परंतु शासनाला कळकळीची विनंती आहे की सरपंच आणि ग्रामपंचायत चालवणाऱ्या या सर्व घटकांना आपण आपले लाडके ठरवून आमचे प्रश्न सोडवा आणि ग्राम विकासामध्ये योगदान देणाऱ्यांची कदर करा, किंमत करा, एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद.
Rajendra Shinde, star Maharashtra news.